नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण तारक मंत्राचे फायदे नक्की काय आहेत, त्याचे तीर्थ कसे बनवावे, तीर्थ बनवल्यानंतर ते कसे घ्यावे, तीर्थ म्हणताना आपल्याला तारक मंत्र किती वेळा म्हणावा हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वप्रथम तारक मंत्र म्हणजे नक्की काय हे आपण जाणून घेऊया. बघा, तारक मंत्र म्हणजे या वाक्यातच अर्थ आहे की आपल्याला संकटकाळी तारणारा स्वामींचा तारक मंत्र. आणि तारक मंत्र हा स्वामींना अतिशय प्रिय होता. तुमच्या ज्या कोणत्या समस्या आहेत, अडचणी आहेत, तुम्ही जर दररोज तारक मंत्राचे तीर्थ तयार केले आणि ते जर घेतले तर तुमची कोणतीही साडेसाती असू द्या, कोणत्याही समस्या असू द्या, त्यातून तुम्ही नक्कीच बाहेर पडणार आहे. तर बघा, आपण तारक मंत्र सर्वप्रथम तयार कसे करावे, म्हणजे तारक मंत्राचे तीर्थ कसे तयार करावे हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. बघा, तुमच्या घरात जर कोणी आजारी व्यक्ती असेल किंवा तुमच्यावर सतत संकट येत असतात, तुम्हाला त्या संकटातून बाहेर पडायचे, तुम्ही खूप सेवा केल्या, उपाय केले तरीसुद्धा तुम्हाला यातून बाहेर पडणे शक्य नाही. दवाखान्याच्या फेऱ्या जर तुमच्या मागे सतत असतील, एखाद्या व्यक्ती घरातील सतत जर तो आजारी पडत असेल, म्हणजे तो अगदी बेडवर झोपून असेल आणि रिपोर्ट सगळे नॉर्मल असतील तरीसुद्धा त्याला फरक पडत नाही, म्हणजे आपला दवाखाना जो आहे तो आपण करतोय तरीसुद्धा आपल्याला फरक पडत नाही, तर मग काय करावं, तारक मंत्राचे तीर्थ कसे तयार करावे हे मी तुम्हाला सांगत आहे. बघा, तारक मंत्र हा असा आहे की त्या तारक मंत्रात बघा, निशंक हो निर्भय हो म्हणारे, प्रत्येक शब्दात प्रत्येक वाक्यात एक असा अर्थ दडलेला आहे की त्यात आपल्याला शब्द लपलेले आहेत, म्हणजे आपण त्यातून कसे बाहेर पडतोय आणि स्वामी आपल्याला कसे तारतात हे त्याच्यात सांगितलेले आहे. निशंक हो निर्भय हो म्हणारे, प्रचंड स्वामी बळपाठीशी रे, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी. बघा, इतका छान तारक मंत्र हा आहे की तुम्हाला कोणतीही समस्या असू द्या, कोणतीही अडचण असू द्या, की स्वामी त्यातून तुम्हाला नक्कीच बाहेर काढणार आहेत. तर हे तारक मंत्राचं तीर्थ तयार कसं करावं, तुम्हाला एक ग्लास पाणी घ्यायचं आहे. बघा, हा एक ग्लास हे पाणी घ्यायचं आहे आणि याच्यात तुम्हाला 5 बोटे बुडवून तारक मंत्र म्हणायचा आहे किंवा याच्यावर असा हात ठेवून तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. 11 वेळा तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. तारक मंत्र म्हणून झाल्यानंतर जी आजारी व्यक्ती आहे, तुमची मुले व्यसनाच्या आहारी गेलेली आहेत, दारूचे व्यसन लागले आहे, अभ्यास व्यवस्थित करत नाहीत, केलेला अभ्यास त्यांच्या व्यवस्थित लक्षात राहत नाही, तर तुम्ही हे तारक मंत्र आपण जे म्हणलेलं तीर्थ आहे ते आपल्या मुलांना किंवा आपल्या मिस्टरांना ते प्यायला द्यायचं आहे. तर बघा, इतकं प्रचंड या पाण्यात, पाणी म्हणायचंच नाही तर हे तीर्थ आहे, या तीर्थात इतकी शक्ती आहे, इतकी शक्ती की तुम्हाला याचा थोड्या दिवसात अनुभव येणार आहे. तारक मंत्र म्हणताना तो कसा म्हणावा आणि किती वेळा म्हणावा. तारक मंत्र म्हणताना तुम्हाला एकसारखा म्हणायचा आहे. म्हणजे बघा, एका सुरात म्हणायचं आहे, कोणतीही गडबड न करता. म्हणजे आपण कसं म्हणतो की एकदम पटपट पटपट 11 वेळा म्हणायचं आहे, सांगितलं आहे म्हणून आपल्याला तो म्हणायचा आहे आणि ते तीर्थ बनवायचं आहे, तर तसं तीर्थ तयार होत नाही. ते तीर्थ कसं तयार होतं? तुम्ही पूर्ण श्रद्धेने आतरतेने म्हणताय बघा, एकदम विश्वासाने, तुमचा स्वामींवर पूर्ण विश्वास आहे आणि तुम्ही एकदम विश्वासाने तो तारक मंत्र म्हणताय. आणि हे तारक मंत्र म्हटल्यानंतर जसं की हे अमृत आहे, म्हणजे बघा हे तीर्थ तयार होते आणि हे तीर्थ आपण आपल्या मिस्टरांना, आपल्या मुलांना किंवा घरातील आजारी व्यक्तीला तुम्हाला ते प्यायला द्यायचं आहे. तारक मंत्र तुम्हाला एका सुरात म्हणायचा आहे आणि 11 वेळा तो म्हणायचा आहे. बघा, ही सेवा करायला तुम्हाला किती वेळ लागणार आहे? फक्त 5 ते 10 मिनिटं लागणार आहेत. आणि एकदा का तारक मंत्र तुम्ही म्हणायला सुरुवात केली की पाठ झाला की तुमचा 10 मिनिटात, 10-15 मिनिटात हे तारक मंत्र तुमचा म्हणून होईल. आणि त्यानंतर तुम्हाला हे तीर्थ आजारी व्यक्तीला किंवा तुमचा नवरा व्यसन आहे, म्हणजे दररोज दारू पिऊन येतात अशा माणसांना, आजारी व्यक्तीला, तुमची मुलं ऐकत नाहीत, अभ्यास त्यांचा व्यवस्थित होत नाही, तर हे तीर्थ तुम्हाला त्यांना घ्यायचं आहे. जर ते घेत नसतील तर तुम्ही जो पाण्याचा हंडा किंवा माठ भरून ठेवता त्याच्यात हे तीर्थ तुम्हाला ओतायचं आहे आणि ते पाणी तुम्हाला स्वयंपाक करताना वापरायचं आहे, पिण्यासाठी वापरायचं आहे. तुमच्या घरात थोडंसं शिंपडलं तरीसुद्धा चालेल. तुम्ही जर श्रद्धेने हा तारक मंत्र म्हणला तर तुम्हाला याचा थोड्याच दिवसात फरक जाणवणार आहे. बघा, आताची मुलं पूर्ण व्यसनी झालेले आहेत, म्हणजे व्यसनाच्या आहारी गेलेले आहेत. अभ्यासात व्यवस्थित लक्ष लागत नाही, सांगितलेलं काम ऐकत नाहीत, घरातून एकदा बाहेर पडली की घरी परत लवकर येत नाहीत. आणि जी महिला असते, घरी असते, तिला खूप टेन्शन येत असतं. एकीकडे नवऱ्याचं टेन्शन असतं तर एकीकडे मुलांचं टेन्शन असतं. तर आपण काय करू शकतो? दररोज घरात वादविवाद, कलह, भांडणे होत असतात. दररोज आपण हेच करणार का? आणि किती दिवस आपण संघर्ष करत असणार? मग त्यांना जर त्यांच्या जागेवर आणायचं असेल तर तुम्हाला हा तारक मंत्र दररोज 11 वेळा म्हणायचा आहे. एका ग्लासमध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यात तुम्हाला हात ठेवायचा आहे किंवा उजव्या हाताची 5 बोटं त्याच्यात तुम्हाला घालून हे तारक मंत्र 11 वेळा म्हणायचं आहे. ते पाणी सिद्ध होतं. त्यानंतरनं ते एखाद्या माठात वतायचं आहे आणि ते पाणी घरातल्या सगळ्या व्यक्तींना तुम्हाला प्यायला द्यायचं आहे. बघा, आता काय होतं, काही वेळेला घरातलं वातावरण एकदम दूषित असतं, म्हणजे काही वेळेला वास्तूतोच दोष असतो. मग तुम्ही सेवा करता तरीसुद्धा तुम्हाला फरक पडत नाही. मग खूप माणसाची चिडचिड होते. पूर्ण घरातली वातावरण जर निगेटिव्ह असेल, बाहेरून येणारा माणूस जरी शांत आला तरी त्याला घरात थांबू वाटत नाही, एकदम असं निगेटिव्ह वातावरण तयार झालेलं असतं. मग त्यावेळेस तुम्ही तारक मंत्र म्हणणार आहे ते थोडंसं तुमच्या घरात शिंपडलं तरीसुद्धा चालेल. आजारी व्यक्तीला जर तुम्ही दिलं तर 3 महिन्याच्या आत तुम्हाला ह्याचा रिझल्ट जाणवणार आहे. तुम्ही आज सुरुवात करताल आणि म्हणताल आम्हाला फरक पडला नाही, आम्ही महिना झालं करतोय, 15 दिवस झालं करतोय, सांगितले म्हणून करू नका. तुम्ही अगदी तळमळीनं स्वामींना शरण जा आणि दररोज त्यांना प्रार्थना करा की माझ्या घरातलं वातावरण पूर्ण शांत आनंदमय होऊ द्या, आलेला पैसा व्यवस्थित टिकू द्या. बघा आता काही वेळेला काय होतं, लक्ष्मी प्राप्तीसाठी सुद्धा आपल्याला खूप साऱ्या अडचणी येत असतात. आपण महिनाभर कष्ट करतो, म्हणजे एखाद्या कंपनीत जॉब करताय किंवा तुम्ही कुठे कामाला जाताय किंवा घरगुती व्यवसाय करताय, त्यातसुद्धा तुम्हाला बरकत येत नाही, आलेला पैसा पुरत नाही. बघा आता बघा, आपल्या शेजारी जर एखादी व्यक्ती ती भाड्याने राहते, स्वतःचं घरसुद्धा नाही, तरीसुद्धा त्यांच्या घरात खूप छान वातावरण तयार असतं. म्हणजे भांडण नसतं, काय नसतं, मुले व्यवस्थित अभ्यास करत असतात. आणि हे आपल्या घरात असं असतं, म्हणजे मुले व्यसनाच्या आहारी गेलेले असतात, आलेला पैसा आपल्याला पुरत नाही. तो व्यक्ती तेच काम करतोय, आपण सुद्धा तेच काम करतोय, तरीसुद्धा त्याचं महिन्याचं व्यवस्थित भागते आणि आपलं भागत नाही. आपला पगार जो येतो तो रस्त्याने आपण वाटतच येतो आणि पुन्हा महिन्याअखेरीस आपल्याला पैशाची तंगी चालू होते. सतत छोट्या छोट्या गोष्टींसाठी तुम्हाला कर्ज घ्यावं लागते. तर बघा, हे तारक मंत्राचं तीर्थ तुम्ही तयार करा, घरीच तयार करा आणि ह्याचा 3 महिन्यात रिझल्ट तुम्हाला काय येते तो तुम्ही स्वतः घ्या. कारण तारक मंत्राचं तीर्थ इतकं प्रभावी आणि इतकं शक्तिशाली आहे ते तुम्हाला शब्दात सांगणंसुद्धा शक्य नाही. त्यामुळे तुम्ही हे तीर्थ तयार करा. बघा, अशक्य गोष्टीसुद्धा शक्य होतात, इतकी ताकद या तीर्थात आहे. त्यामुळे हे तीर्थ तुम्ही नक्की तयार करा आणि ह्याचा स्वतः अनुभव घ्या. तर हा होता छोटासा व्हिडिओ. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.